नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण हे ना आपले जे फिटिंग करताना बाही जोडताना पुढचा भाग आणि मागचा भाग खालीवर होऊन जातो, तर तो का होतो आणि तो होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे हे बघणार आहोत. तर बघा, इथं मी एक इथं बाही पण आपली अस्तर आणि बाही जोडून घेतली आहे आणि इथं मी ब्लाऊजचं शोल्डर देखील जोडून घेतलं आहे. तर चला आपण आजच्या व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मला माहिती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघणार आहे, व्हिडिओ स्किप न करता बघशाल. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले आता मी हे शोल्डर जोडून घेतलं आहे. आता आपल्याला सगळ्यात पहिले काय करायचं आहे हे बघून घ्यायचं आहे. हे बघा, आपण शोल्डर जोडल्यानंतर हे दोन्ही भाग एकमेकांवर ठेवून असे बघून घ्यायचे आहे की आपले खालीवर तर नाही आहे. आणि जर आपले खालीवर होत असेल तर आपण थोडंसं इथं कट करून घ्यायचं आहे. बघा, आता लांबीलाच नाही तर रुंदीला सुद्धा हे कमी जास्त आहे का ते बघून घ्यायचं आहे. जेवढा कपडा आपला एक्स्ट्रा येत असेल तो आपण ह्या पद्धतीने असा कट करून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे बघा, आपण जर ही 1.5 इंचाची मार्जिन इथं ब्लाऊजमध्ये आपण सोडली आहे तिथं आपल्याला एक असा मार्क करून घ्यायचा आहे. आणि सेम आपल्याला बाहीमध्ये देखील 1.5 इंचाचीच मार्जिन सोडायची आहे. तुम्ही जर इथं 2 इंचाची सोडली असेल तर बाहीमध्ये सुद्धा तुम्ही 2 इंचाचीच सोडायची आहे. आणि 1.5 इंचापर्यंत आपल्याला हे एकदम सरळ दोन्ही भाग आपल्याला तिथपर्यंत सरळ कट करून घ्यायचे आहे एकसारखे. हे बघा, ह्या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला बाहीवर देखील तसंच करायचं आहे. हे बघा, ही आपली बाही. आता इथं देखील आपल्याला 1.5 इंच हे मोजून घ्यायचं आहे आणि 1.5 इंचापर्यंत आपल्याला हे दोन्ही भाग सरळ राहतील या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे. बघा, ह्या पद्धतीने. आणि आपल्याला मध्यभागी सुद्धा एक कट करून घ्यायचा आहे. आणि बाही जोडताना कधी पण ही आपल्याला मध्यभागातूनच जोडायला सुरुवात करायची आहे. तर बघा, हे बघा, आपला हा पुढचा भाग आहे आणि हा मागचा भाग. तर पुढचा भाग हा, हे बघा, हा खोल भाग आपण पुढच्या भागाला जोडणार आहोत आणि हा भाग आपण मागच्या भागाला जोडणार आहोत. तर जो आपण कट मारला आहे तो आपल्याला हे शोल्डरच्या शिलाईवर ठेवून घ्यायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपण जी ही शिलाई मारली आहे ती सुद्धा एक सारखी शिलाई मारायची आहे, कमी जास्त नाही होऊ द्यायची आहे. जितकं आपण अंतर शिलाईमध्ये ह्या बाजूला घेतलंय तितकंच अंतर आपल्याला ह्या साईडला पण घ्यायचं आहे.
आता ही शिलाई मारून झाल्यानंतर एकदा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, काही ही खालीवर आहे का काय हे आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे. तर बघा इथं कुठेही खालीवर झालेलं नाही, कारण हे आपण दोन्ही शिलाई एकसारख्या मारल्या आहेत. त्यानंतर आपल्याला हे बघा बाहेरच्या साईडने म्हणजे आपल्याला सरळच्या साईडने एक टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला फिटिंगची शिलाई मारण्याआधी एक कडेने एक आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपल्याला बघा इथं दंडघेर मोजून घ्यायचा आहे. आपला जो बी दंडघेर असेल तिथं आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर आपली जी पण छातीचं माप असेल, छातीचा चौथा भाग जो पण असेल तिथं पण आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपला कमरघेरचा चौथा भाग जो असेल तिथं पण आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी फिटिंगची शिलाई आहे ती एकदम सरळ येईल. बघा ह्या पद्धतीने. आणि आपल्याला आता फिटिंगची शिलाई मारून घ्यायची. हे बघा आता आपण उलटं करून बघूया ब्लाऊजला. हे बघा कुठेही आपला हे बघा बाहीसुद्धा आपली खालीवर झालेली नाही आणि इकडून सुद्धा फिटिंगची शिलाई आपली खालीवर झालेली नाही. आणि तुम्ही ही शिलाई बघू शकता, हे बघा, ही शिलाई पण आपली एकदम सरळ आलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही दोन्ही साईडची मार्जिन जी घेतो आपण ती सारखीच ठेवून आपली ही शिलाई करायची आहे. तर बघा, कोणताही भाग आपला खालीवर होत नाही. तर ही शिलाई देखील आपली एकदम सरळ आली आहे. बघा, तुम्ही बघू शकता एकदम सरळ आली आहे आणि इथं सुद्धा आपला खालीवर झालेलं नाही आहे आणि इकडे खालीसुद्धा खालीवर झालेलं नाही. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही ही शिलाई करून घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.